श्री स्वामी समर्थ कृपा संदेश भाग पहिला विस्तृत. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचे हे शब्द त्यांच्या भक्तांसाठी एक अढळ आधारस्तंभ आहेत. जीवनाच्या प्रवासात आपल्याला अनेक अडचणींचा आणि संकटांचा सामना करावा लागतो. कधी कधी आपण अशा परिस्थितीत अडकतो जिथे काहीच मार्ग दिसत नाही, निराशा आपल्याला घेरते आणि भीती आपल्या मनात घर करते. अशा कठीण प्रसंगी स्वामींचे हे शब्द आपल्याला धीर आणि आत्मविश्वास देतात. हे शब्द केवळ सांत्वन देत नाहीत, तर आपल्याला एका अदृश्य शक्तीची जाणीव करून देतात, जी आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. आपण एकटे नाही आहोत, स्वामी आपल्या सोबत आहेत ही जाणीव आपल्याला पुढे जाण्याची आणि संकटांचा सामना करण्याची शक्ती देते. उदाहरणार्थ, समजा तुमच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला गंभीर आजार झाला आहे. डॉक्टरांनी सर्व प्रयत्न करूनही त्यांची प्रकृती सुधारत नाहीये आणि ते निराश झाले आहेत. अशा वेळी स्वामींचे हे शब्द आठवा आणि त्या व्यक्तीला धीर द्या. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे शब्द त्यांना आशा आणि धैर्य देतील. त्यांना वाटेल की ते या लढाईत एकटे नाहीत आणि त्यांना लढण्याची जिद्द मिळेल. कदाचित यामुळे एखादा चमत्कार घडेल आणि त्यांची प्रकृती सुधारेल. श्रद्धा आणि सबुरी ठेव. आजच्या धावपळीच्या युगात आपण नेहमीच घाईत असतो. आपल्याला सर्व काही लगेच हवे असते, मग ते यश असो, पैसा असो किंवा प्रसिद्धी असो. पण स्वामी समर्थ आपल्याला शिकवतात की यश मिळवण्यासाठी श्रद्धा आणि सबुरी हे दोन गुण अत्यंत महत्त्वाचे आहेत. स्वामींवर श्रद्धा ठेवून धीराने आणि चिकाटीने प्रयत्न करत राहिल्यास आपल्याला नक्कीच यश मिळते. एखाद्या शेतकऱ्याची कल्पना करा जो आपल्या शेतात बियाणे पेरतो. तो दररोज शेतात जातो, पाणी घालतो, निंदण काढतो आणि पिकांची काळजी घेतो. पण पिकांना फळे येण्यासाठी त्याला वाट पाहावी लागते, सबुरी धरावी लागते. जर तो अधीर झाला आणि पिके लवकर काढण्याचा प्रयत्न केला तर त्याला काहीच मिळणार नाही. त्याचप्रमाणे आपणही आपल्या जीवनात ध्येय गाठण्यासाठी श्रद्धा आणि सबुरी ठेवली पाहिजे. सर्वांवर प्रेम करा. आजच्या जगात द्वेष, मत्सर, हिंसाचार, भेदभाव यांचे प्रमाण वाढत चालले आहे. लोक जाती, धर्म, लिंग, वंश, रंग या आधारावर एकमेकांशी भांडत आहेत. अशा वेळी स्वामींचा सर्वांवर प्रेम करा हा संदेश अत्यंत महत्त्वाचा आहे. स्वामी समर्थ आपल्याला शिकवतात की आपण सर्वांनी या भेदभावाच्या पलीकडे जाऊन सर्वांवर प्रेम करावे, सर्वांना समान मान द्यावा. तुम्ही कधी रस्त्याने चालत असताना एखाद्या भिकाऱ्याला पैसे दिले आहेत का? किंवा एखाद्या वृद्ध व्यक्तीला रस्ता ओलांडण्यास मदत केली आहे का? जर हो, तर तुम्ही स्वामींच्या शिकवणीचे पालन केले आहे. आपण जेव्हा इतरांना मदत करतो, त्यांच्याशी प्रेमाने वागतो, तेव्हा आपण स्वतःलाही आनंदी बनवतो. नामाचा जप करा. आजच्या धावत्या जीवनात आपले मन नेहमीच अशांत असते. कामाचा ताण, कुटुंबाची जबाबदारी, आर्थिक चिंता, भविष्याची अनिश्चितता यामुळे आपले मन सतत विचारांच्या गर्तेत अडकलेले असते. चिंता, तणाव, नकारात्मक विचार आपल्या मनात घर करून राहतात. अशा वेळी नामस्मरण हा एक उत्तम उपाय आहे. स्वामींच्या नावाचा किंवा कोणत्याही देवाच्या नावाचा जप केल्याने मन शांत होते, एकाग्रता वाढते आणि नकारात्मक विचारांपासून मुक्तता मिळते. एखाद्या व्यक्तीला रात्री झोप येत नसल्याची कल्पना करा. त्याचे मन विविध विचारांनी व्यापलेले असते आणि तो सतत चिंतेत असतो. जर त्याने झोपण्यापूर्वी स्वामींच्या नावाचा जप केला तर त्याचे मन शांत होईल, त्याला आराम मिळेल आणि त्याला चांगली झोप लागेल. अहंकार सोडा.
अहंकार हा माणसाच्या पतनाचं मूळ कारण आहे. अहंकारामुळे माणूस चुकीच्या मार्गाने जातो, इतरांना दुखावतो आणि स्वतःचेही नुकसान करून घेतो. स्वामींनी नेहमीच अहंकार सोडून नम्र आणि साधे जीवन जगण्याचा उपदेश केला आहे. एखाद्या विद्यार्थ्याने परीक्षेत चांगले गुण मिळवले आणि तो त्याबद्दल गर्विष्ठ झाला असे समजा. तो इतरांना कमी लेखू लागला आणि अभिमानाने वागू लागला. यामुळे त्याचे मित्र त्याच्यापासून दूर जातील आणि तो एकटा पडेल. त्याचप्रमाणे जर तो नम्र राहिला आणि इतरांना मदत केली तर तो सर्वांचा लाडका बनेल. याशिवाय स्वामींनी सेवा करणे, सत्य बोलणे, चोरी न करणे, वाईट संगती सोडणे आणि गुरूंचे आज्ञापालन करणे यासारखे अनेक महत्त्वाचे संदेश दिले आहेत. हे सर्व संदेश आजही तितकेच प्रभावी आणि प्रासंगिक आहेत. स्वामींच्या या शिकवणींचे पालन केल्यास आपले जीवन सुखी आणि समाधानी होईल. आजचा पहिला भाग आपणास कसा वाटला ते आपल्या प्रतिक्रियांद्वारे नक्की कळवा. सबस्क्राईब आणि शेअर करण्याची विनंती. श्री स्वामी समर्थ.